नमस्कार, Dipali's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बिना तेलाचे व वर्षभर टिकणारे आंबट गोड आणि तिखट असे लोणचं. चला तर मग बघूया. इथे मी 25 लिंबू घेतले, ते स्वच्छ धुवून पुसून आणि आता याला चिरून घेते. यातील बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे, त्यामुळे लोणचे कडवट होणार नाही. इथे लिंबाच्या 8 फोडी मी करून घेतलेल्या आहे एका लिंबाच्या. आता इथे घालायचे आहे आपल्याला मीठ. मीठ थोडे मी जास्तच घालते, त्यामुळे लोणचे लवकर खराब होत नाही. आता यात घालायचे आहे तिखट. तिखट हे आवडीनुसार घालायचे आहे. त्यानंतर घालायचे आहे हळद. हळद जर तुम्ही उपवासासाठी करत असाल तर हळद स्किप करू शकता. आता हे सगळे छान मिक्स करून या, म्हणजे सगळे फोडीला मसाला हा लागेल. अशा प्रकारे मी इथे मिक्स करून घेतले. आता या फोडी आपल्याला एका भरणीत ठेवायचे आहे. ही भरणीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून आणि उन्हात ठेवून वाळवून घेतली आणि मग त्यात लोणचे भरायचे आहे, त्यामुळे लोणचे अजिबात खराब होणार नाही. अशा प्रकारे सगळ्या फोडी मी भरणीत भरून घेतल्या आहे आणि ही भरणी आता 3 ते 4 दिवस अशीच एका कोरड्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. पण रोज आपल्याला ही भरणी झाकण काढून हलवून घ्यायची आहे. आता 4 दिवसांनी तुम्ही बघू शकता हे फोडी नरम झाले, त्यामुळे लोणचे खाली गेले आहे. आता हे बघा, 4 दिवसांनी मी यात अर्धा किलो गूळ या प्रमाणात यात घालून घेते आणि छान हलवून घेते, म्हणजे फोडीला छान गूळ लागेल. आता छान हलवून 2 दिवस याला असेच ठेवायचे आहे. पण दुसऱ्या दिवशी बघा, इथे मी बघते आणि उघडून ठेवून पुन्हा दुसऱ्या दिवशी हे बघा छान पाणी सुटले आहे याला. असेच तुम्ही लोणचे वापरू शकता, पण मला ही आणखी काळा टिकवायचे आहे वर्षभर, त्यामुळे मी हे थोड्या फोडी शिजवून घेते आणि काही तशाच राहू देते. हे बघा, आता मी इथे गॅसवर भांडे ठेवले आहे आणि हे सगळे लोणचे यात घालून घेतले आणि मोठ्या गॅसवर छान उकळी येईपर्यंत चमचा हलवत राहायचा आहे. हे बघा, आता छान उकळी आली आहे. आता 5 मिनिटं इथे छान पाकी येईपर्यंत आणि घट्ट रस्सा होईपर्यंत मी मंद आचेवर हे शिजवून घेते. बघा, आता आपले लोणचे 10 मिनिटांनी शिजत आलेले आहे. आता बघा तुम्ही किती छान असे रस्सेदार लोणचे इथे तयार झाले. आता तीच भरणी मी छान स्वच्छ धुवून पुसून आणि उन्हात ठेवून पुन्हा तीच वापरली आहे. हे बघा, आता इथे हे लोणचे आपले तयार झालेले आहे. आता वापरण्यासाठी मी छोट्या भरणीत इथे काढून घेते. अशा प्रकारे वर्षभर टिकणारे आपले लोणचे इथे तयार आहे.
पण भरणीत भरण्या अगोदर हे लोणचं आपल्याला पूर्णतः थंडे करून घ्यायचे. थंडगार झाल्यावरच आपल्याला हे भरणीत भरायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.